नमस्कार, मी विनय खटावकर, भारत विकास परिषद दिव्यांग केंद्र पुणे याचा ट्रस्टी आणि केंद्र प्रमुख, पुण्याहून आलोय. आपण भारत विकास परिषद दिव्यांग पुनर्वसन केंद्र पुणे, रोटरी क्लब ऑफ पुना वेस्ट आणि Willo Mather and Plant Pumps Private Limited यांच्या CSR, विलो फाउंडेशन यांच्या CSRच्या फंडच्या माध्यमातून पुसेगाव येथे, पुसेगाव तालुका खटाव जिल्हा सातारा इथे भव्य दिव्यांग मोफत दिव्यांग शिबिर घेतोय. 16 नोव्हेंबरला, दिवाळीनंतर 16 नोव्हेंबरला पुसेगावला सेवागिरी महाराजांचा जो मठ आहे त्या देवस्थान तिथेच हा शिबिर होणार आहे. या शिबिरात दिव्यांगांना कृत्रिम पाय, कृत्रिम हात आणि पोलिओ कॅलिपर मोफत देण्यात येणार आहेत. त्याच्यासाठी मोजमाप घेतलं जाईल. प्रत्येक दिव्यांगाचं मोजमाप घ्यावं लागतं. आता या दिव्यांगांना कृत्रिम पाय आपण अत्याधुनिक मॉड्युलर कृत्रिम पाय देणार आहोत. ट्रॅडिशनल परंपरागत जयपूर फूट आता जुना झाला, त्यापेक्षा खूपच आधुनिक. आधुनिक म्हणजे आता कमर्शियल याच्यात सांगायचं झालं तर ज्याचं किंमत बाजार बाहेर 50 ते 75 हजार रुपये आहे खाजगीमध्ये, असा कृत्रिम पाय आपण दिव्यांगांना मोफत बसवून देणार आहोत. त्याच्यात अर्थात आम्ही भारत विकास परिषद निमित्त मात्र आहे. Rotary club of Poona West आणि Willo Mather and Plant Pumps Private Limited या CSR कंपनीचा हा माध्यमातून, निधी माध्यमातून, पैशाच्या माध्यमातून हे सगळं होत आहे. परंतु मी सर्व या निमित्ताने मीडियामधल्या सगळ्यांना आवाहन करीन, हे जे लोक हे ऐकतायत त्या सगळ्यांना आवाहन करीन की तुम्ही दिव्यांगांपर्यंत हा विषय पोहोचवा. कारण एक वेळ शिबिर घेणं सोपं आहे, देणारे भारत विकास परिषदेवर विश्वास ठेवून पैसे देत आहेत, निधी देत आहेत, पण दिव्यांगांपर्यंत ते पोहोचले पाहिजे, दिव्यांगांपर्यंत माहिती झाली पाहिजे. आणि याचसाठी या आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याशी संवाद साधतोय. दिव्यांगांना जे भेटतील त्यांना हे आपण एक फोन नंबर लिहून घ्या, कारण पूर्व नोंदणीशिवाय शिबिरात प्रवेश नाही आहे. त्याच्या आधी थोडंसं ओरली आमचे डॉक्टर्स त्यांना विचारतात आणि मग मेडिकल फिटनेस पाहून त्यांना ओके करतात. त्यामुळे आपण फोन नंबर लिहून घ्या, मी सांगतोय, म्हणजे ते फोनवर आपण कॉन्टॅक्ट करायचं आहे. कुलकर्णी 94220 29946. I repeat, 94220 29946. दुसरा अल्टरनेटिव्ह नंबर लिहून घ्या, पर्यायी, विनोद, 98811 98811 38052, 9881138052. मित्रांनो, या नंबरवर फोन केल्याशिवाय शिबिरात परस्पर दिव्यांगांना पाठवू नका. आणि मी या माध्यमातून खरोखर भारत विकास परिषदेच्या माध्यमातून हा जो अखंड सेवा यज्ञ सुरू आहे, भारतात, महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात दर महिन्याला आम्ही हे शिबिर घेत असतो. यावेळेला विशेषतः आमच्या असं लक्षात आलं, सातारा शहरात हो बऱ्यापैकी दिव्यांगांपर्यंत पोहोचू शकतो, ग्रामीण भागात पोहोचलं पाहिजे, मानखटावसारख्या भागात पोहोचलं पाहिजे, म्हणून आपण हे पुसेगावला शिबिर घेत आहोत. त्यामुळे संपूर्ण सातारा जिल्ह्यात आपल्याला हा विषय पूर्ण पोहोचवा, सातारा जिल्ह्याच्या परिसरात सुद्धा पोहोचवा, अन्य ठिकाणी पोहोचवला तरी हरकत नाही. दिव्यांगांना कुठून तसं कुठलंही निकष नाहीत, कुठलं जिओग्राफिकल बंधन नाही की इथून आला पाहिजे तिथून आला पाहिजे, कुठूनही कोणीही दिव्यांग आमची नोंदणी करू शकतो. तो अगदी पार सांगलीहून असला तरी चालतो, इकडे कोकणातून आला तरी चालतो, तिकडे पंढरपूरहून आला तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. फक्त आम्ही नरसेवा नारायण सेवा या भूमिकेतून हे काम करत असतो. आम्ही भारत विकास परिषद असेल, रोटरी क्लब असेल, CSR company Willow foundation असेल, हे सगळेच जण याच CSR नरसेवा नारायण सेवा या भावनेतूनच हे सर्व काम करत असतात. त्यामुळे आपण दिव्यांगांपर्यंत हा निरोप देऊन आपणही या सेवा यज्ञात सहभागी व्हावे एवढाच आग्रहाची विनंती. धन्यवाद. खूप छान.
विश्वकर्मा फूड्स इंडियाची शुद्ध सोयाबीन पासून बनवलेली उत्पादनं.
शुद्ध शाकाहारी वेगन फूड, उच्च दर्जाचे प्रोटीन, रिच कॅल्शियम युक्त हर्बल उत्पादने.
Flavoured milk, tofu paneer, shrikhand, amrakhand, दही, लस्सी,
सोया आटा, नानकटाई, बिस्किट, सोया सत्व विटा पावडर.
कोलेस्ट्रॉल फ्री, प्रिझर्वेटिव्ह नसलेली लो फॅट सोयाबीन उत्पादनं सर्वत्र उपलब्ध.
डीलरशिप आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क Vishwakarma foods India, MIDC Koregaon, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल 98222 17655.